दर्शको नमस्कार, मी वठारे मॅडमसह सुमित गाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आपल्या इथे अखिल भारतीय नाट्यसंमेलन होत आहे, तर तिच्या अगदी स्टेजच्या बाजूला या ठिकाणी काही स्टॉल्स उभे करण्यात आलेले आहेत. इथे काही सोलापुरातले स्थानिक कलाकार जे आहेत, चित्रकार, त्या सगळ्यांना एक व्यासपीठ मिळावं या दृष्टिकोनातून या ठिकाणी स्टॉल उभारण्यात आलेले आहेत. मी आता या ठिकाणी एक चांगलं पेंटिंग तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. तर आपण या स्टॉलवरती आल्यानंतर इथे जे कलाकार आहेत त्या कलाकारांशी आता आपण ॲक्च्युली गप्पा मारणार आहोत. त्यांनी कशा पद्धतीनं हे चित्र काढलेलं आहे आणि हा कोणता प्रकार आहे याच्या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मॅडम, तुमचं नाव काय आणि काय सांगाल याच्याबद्दल?
माझं नाव कावेरी आडम आहे. मी हे छोटे छोटे लँडस्केप केले, हँडमेड पेपरवर वॉटर कलर यूज करून केलेलं आहे.
याच्यामध्ये तुम्ही काय काय वापरलेलं आहात आणि काय काय म्हणजे काय सांगाल याच्याबद्दल, काय सांगाल?
मी असं स्कायचं लँडस्केप घेतले आणि घरांचे, छोटे छोटे घरांचे वगैरे लँडस्केप केले.
बरं.
हँडमेड पेपरवरती केले वॉटर कलर यूज करून.
इथे माझ्या पाठीमागे पण तुम्ही काहीतरी चांगलं चित्र काढलेलं दिसतंय मला इथे. मला वाटतं कावेरी आडम हे तुम्ही काढलेलं आहे. याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे हे पेंटिंग तुम्ही कसं बनवलेलं आणि याच्यासाठी काय काय केलं तुम्ही?
हे मी एक संगीत म्हणून विषय निवडलेला आहे. त्यामध्ये मी नॉर्वे पेपरवर ॲक्रेलिक कलर यूज केलं आहे. ॲक्रेलिक कलर यूज करून पेंटिंग केलेलं आहे.
कोणकोणते म्हणजे याच्यासाठी काय कलर्स यूज करत असताना तुम्ही
हां, एक कलर मी रेडपासून वेगवेगळे किती शेड्स बनते ते साडीवर घेतले आहे, गोल्डन येलो वगैरे घेतले आहे.
कलर कसे बनवलेले आहेत?
पिक्टोरियल टाईपमध्ये पण केले थोडं.
बरं. इथे आल्यानंतर आता स्टॉल तुम्ही उभं केलेला आहात, कस्टमर्स इथे येत आहेत, त्यांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
येत आहेत, भरपूर जण येत आहेत, व्हिजिट करत आहेत, बघू लागलेत, पेंटिंग्स वगैरे विचारू लागलेत. चांगला आहे प्रतिसाद.
तुम्ही कलाकार म्हणून केव्हापासून हे करताय, म्हणजे तुमच्या करिअरची सुरुवात कधीपासून केलेली आहे?
मी 12वी झाल्यानंतर ATD केले. ATD झाल्यानंतर आता JD art करत आहे मी संगमेश्वर कॉलेजमध्ये.
तुम्ही तुमचे चित्र काढलेले जे आहेत ते तुम्ही विक्रीसाठी ठेवतायत का? किंवा समजा आता कोणाला तरी चित्र आवडलेलं असेल, त्यांना आता वेळ नाही आहे तुमच्याकडे किंवा तुमच्याकडनं काहीतरी वेगळं बनवून घ्यायचं आहे, तर तुम्ही तशी ऑर्डर पण घेता का? त्याबद्दल काय सांगाल?
हो, ऑर्डर्स पण घेतो आम्ही. मिळतात ऑनलाईन वगैरे ऑर्डर्स घेतो आम्ही. क्लासेस पण घेतो एलिमेंटरी, इंटरमिजिएटचे वगैरे.
बरं. तर या होत्या कावेरी मॅडम, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चित्र, सुंदर असे चित्र त्यांनी तयार केलेले आहेत. तर माझ्या बाजूला शहा म्हणून एक विद्यार्थिनी आहे असं मला वाटतं. तू काय काय बनवलेलं आहेस, काय सांगेल तुझ्या कलेबद्दल?
मी फोन कवर्स बनवले आहेत, बुकमार्क्स बनवले आहेत, स्पॉटीफाय कार्ड्स बनवले आहेत, मंडाला आर्ट बनवलं आहे, हँडमेड एनव्हलप्स बनवले आहेत, रेझिन किचन्स बनवले आहेत. आणि
काय काय तू मटेरियल्स त्याच्यासाठी यूज केलेले आहेत, काय सांगशील त्याच्याबद्दल?
मी नॉर्वे पेपर यूज केलं आहे, ब्लॅक जेलपेन यूज केलं आहे, ॲक्रेलिक कलर यूज केले आहेत आणि वॉटर कलर यूज केलं आहे.
कोणत्या कॉलेजची विद्यार्थिनी तू?
आप्पासाहेब काडादी, संगमेश्वर कॉलेज.
संगमेश्वर. बरं, कधीपासून आवड आहे तुला हे सगळं बनवण्याचं?
खूप लहानपणापासून <laughs> आवड आहे.
बरं बरं, इथे तुला स्टॉल उभा करण्यासाठी काय काय करावं लागलं? रजिस्ट्रेशन कसं केली, काय आधी नाव द्यावं लागलं?
हां, नाव दिले आधी आणि तयारी काय चालूच होती.
बरं, कस्टमर्स येतात का तुझ्याकडे, विजिटला येतात का, बघतात का?
हां हां.
काय अनुभव तुझा?
खूप चांगला अनुभव मिळाला.
बरं, खूप छान. आणि तुझ्या तुझ्या कलेला सुद्धा चांगलं वाव या ठिकाणी मिळत आहे. Jantarajya News चॅनलशी आपण बातचीत केलात आणि सविस्तर माहिती दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. वठारे मॅडमसह मी सुमित गाडेकर आपला निरोप घेतोय. नमस्कार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.